नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रतिभा प्रकाश मोरे आपल्याला आज छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी माहिती सांगणार आहे. छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तर रोजी झाला आणि त्यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून आपण साजरा करतो. कागलचे जहागीरदार श्रीमंत जयसिंगराव घाटगे हे महाराजांचे वडील. चौथे शिवाजी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाईंनी शाहू महाराजांना दत्तक घेतले. महाराजांनी फ्रेजर या विद्वानाच्या मार्गदर्शनात राहून इंग्रजी भाषा, इतिहास, अर्थकारण, राज्यकारभार या विषयांचा मूलभूत अभ्यास केला. महाराज वीस वर्षाचे असताना त्यांचा राज्याभिषेक करण्यात आला. त्यावेळी स्वातंत्र्य, स्वराज्य या विचारांनी जोर धरला होता. महाराज विवेकी व धोरणी होते. इंग्रजी सत्तेविरुद्ध उघड उघड बंड केल्यास आपले संस्थान धोक्यात येईल हे जाणून त्यांनी समाजकारण हेच राष्ट्रकारण या विचारांचा निश्चय केला. समाजातील निरर्थक रूढी, परंपरा, जातीभेदांच्या तीव्र विचारधारा मोडून काढण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जाती जातीत पसरलेल्या शोषित, पीडित, दीन दलित बहुजन समाजाची उन्नती करणे हेच त्यांचे स्वप्न होते. एकात्मता हे महाराजांच्या जीवनाचे सूत्र होते. शिक्षणामुळे जनसामान्यात सुधारणा घडून उन्नती होईल असा त्यांना विश्वास होता. म्हणून प्राथमिक शिक्षण त्यांनी सक्तीचे केले. बहुजन समाजाला विद्येची दालने खुली केली. समाजातील वरिष्ठ वर्गांकडून गोरगरिबांचे, दलितांचे शोषण थांबविले व तळागाळातील समाजाला, विद्यार्थ्यांना तनमनधनापासून मदतीचा हात दिला. समाज साक्षर असून चालत नाही तर शहाणा, सुसंस्कृतही असावा यावर त्यांचा कटाक्ष होता. त्या दृष्टीने कोल्हापूरच्या राजकीय, सामाजिक क्षेत्रात त्यांनी नवीन ध्येयधोरणांचा पाठपुरावा केला. सर्वधर्म समभाव या उक्तीनुसार बहुजन समाजाला कार्यालय, संस्थांमध्ये प्रतिनिधित्व मिळवून दिले. म्हणून धर्म बुडाला अशी ओरड झाली, पण महाराज अढळ राहिले. दीनदलितांसाठी अनेक वसतिगृहे स्थापन केली. सामाजिक न्याय व समता, बहुजन समाजाची उन्नती यासाठी महाराजांनी आपले सर्वस्व पणाला लावले. संघटनेचे महत्त्व पटविण्यासाठी गवताच्या काडीला महत्त्व नाही तर पेढीला आहे, म्हणून संघटित व्हा असा उपदेश कामगार व शेतकऱ्यांना केला. राधानगरी धरणाची कल्पना महाराजांचीच होती. कोल्हापूर संस्थानात क्रीडा, नाट्य, संगीत, मल्लविद्या इत्यादी कलांना प्रोत्साहन देऊन गुणी कर्तृत्ववान लोकांना त्यांनी राजाश्रय दिला. त्यांना चार अपत्य होती: राधाबाई, भाऊसाहेब, राजाराम आणि शिवाजी. शिवाजी हे शिकारीवर गेल्यावर त्यांना डुक्कर चावून त्यांचा मृत्यू झाला.
अशा या महान राजाला, छत्रपती शाहू महाराजांना माझा मानाचा मुजरा.